एसपासनं तर एक्सेलपर्यंतची तुम्हाला व्हरायटी इथे बघायला मिळते मित्रांनो. जेगिन्समध्ये तुम्हाला हा पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता की डॉटेडमध्ये तुम्हाला इथे बर्ल्समध्ये तुम्हाला हे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. पॅटर्न कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. प्लाझो तुम्हाला इथे 65 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईसमध्ये बघायला मिळते. गॅरंटीसोबत लिहून देते की तुमच्याकडे हे पीसेस बिलकुल पण थांबणार नाही मित्रांनो. 50 रुपयापासून स्टार्टिंग प्राईस तुम्हाला इथे बघायला मिळते. तर तुम्ही बॅकग्राऊंडला बघतच असाल का विश्वास का दुसरा नाम Ajit Zone. 5000 रुपयापासूनची खरेदी करून तुम्ही घरून जाऊन business स्टार्ट करू शकता. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, त्याचा तुम्ही नक्की फायदा उचलू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते surat ची नंबर 1 मॅन्युफॅक्चरिंग Ajit Zoneमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपला जो व्हिडिओ होता लास्टचा, तर मी तुमच्यासाठी लेगिन्सची काही व्हरायटी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवली होती मित्रांनो. पण आजचं जे कलेक्शन होणार आहे डमीजमध्ये, जितके पण तुम्हाला इथे 150 पर्यंत तुम्हाला हे सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. कलरच्या डिझाईनसोबत तुम्हाला हे सर्व पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आपल्याकडे फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग प्राईस तुम्हाला इथे बघायला मिळते. पहिला सॅम्पल मी तुम्हाला दाखवते की आपल्याकडे 50 रुपयापासून ओरिजिनल खरंचमध्ये तुम्हाला इथे प्राईस तुम्ही इथे बघू शकता, पीसेस बघू शकता. तुम्हाला इथे फक्त 15 पीसेसचा सेट येतोय, त्यातही तुम्हाला कलर चार्ट वेगवेगळे मिळते मित्रांनो. तर आरामात तुम्ही घरी बसलात तरी पण तुम्ही आरामात सिंगल सिंगल पीस सेल करू शकता मित्रांनो. गॅरंटीसोबत लिहून देते की तुमच्याकडे हे पीसेस बिलकुल पण थांबणार नाही मित्रांनो. तर तुम्ही बॅकग्राऊंडला बघतच असाल का विश्वास का दुसरा नाम Ajit Zone, ही टॅगलाईन आम्हाला आमच्या कस्टमरने दिलेली आहे, जी तुमच्याद्वारे दिलेली टॅगलाईन तुम्ही आज तुम्ही बघतच असाल की आज आमच्या मागेही तीच टॅगलाईन आहे आणि आमच्या पुढेही तीच टॅगलाईन आहे मित्रांनो. तर आपण सॅम्पल्सकडे जाऊया. तर सॅम्पल्स तुम्ही इथे बघू शकता की 52 रुपीज प्रिंटेडमध्ये तुम्हाला लेगिन्स इथे बघायला मिळते मित्रांनो. जर समजा जर 11-12 वर्षाची मुलगीपासनं तर 16-17 वर्षापर्यंतची मुलगी आरामात वेअर करू शकते. याच्यामध्ये तुम्हाला एसपासनं तर एक्सेलपर्यंतची तुम्हाला व्हरायटी इथे बघायला मिळते मित्रांनो. राहिली प्लाझोची गोष्ट, तर प्लाझो तुम्हाला इथे 65 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईसमध्ये बघायला मिळते. तर तुम्ही तर असं ऐकलंच असेल की अजित झोनच्या चॅनलवरती तुम्ही बघितलंच असेल की 65 रुपीजमध्ये नाईटी तुम्हाला मिळते. तर 65 रुपीजमध्ये तुम्हाला खरंचमध्ये तुम्हाला इथे बघू शकता, तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला 65 रुपीजमध्ये तुम्हाला इथे प्लाझो बघायला मिळते. प्लाझो, हेरम हे सर्व तुम्हाला इथे पीसेस तुम्हाला आता आपला व्हिडिओ पण आला होता अजित झोनच्या चॅनलवरती की मान्सून ऑफर चालू आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये खूप छान रिस्पॉन्स भेटला तुमचा. तर व्ह्युअर्सला आजही अशीच रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओमध्ये पण तुम्ही काहीतरी चांगला रिस्पॉन्स द्या. आणि जर विचार करताय घरी बसला तर बजेट नाही आहे पण business करायचा आहे नक्की, पण मित्रांनो तुम्ही फक्त 5000 रुपयापासूनची खरेदी करून तुम्ही घरून जाऊन business स्टार्ट करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पॅटर्न इथे चिकनकारी वर्कमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता की तुम्हाला मी लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 325 रुपये याची सेलिंग प्राईस आहे आणि आता तुम्ही इथे रेट बघतच असाल की 299 तुम्हाला इथे प्राइजेस तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तुम्ही पॅटर्न्स इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला पॅटर्न बघायला मिळते. लेगिंगची गोष्ट करू तो प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला हा लेगिन्स इथे बघायला मिळणार आहे स्मूथ फॅब्रिकसोबत. तर फक्त प्राईजही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते मित्रांनो, 75 रुपीजपासून स्टार्टिंग लेगिन्समध्ये तुम्ही बघू शकता. 75 रुपीजमध्ये आजच्या तारखेत काहीच येत नाही मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता अशा पॅटर्नसोबत तुम्हाला हा पीसेस इथे बघायला मिळत आहे. आणि लेगिन्सचा आपला खूप जास्त रिस्पॉन्स असतो मित्रांनो. तर तुम्ही पॅटर्न कलेक्शन इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला कलेक्शन पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. शॉर्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला हे पॅटर्न इथे बघायला मिळते. पॅटर्न तुम्ही बघू शकता की किती छान स्ट्रेचेबल फॅब्रिकसोबत तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर असं जर कलेक्शन जर पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करून व्हिजिट देऊनही तुम्ही पर्चेसिंग करू शकता. तर मित्रांनो तुम्ही surat मध्ये आल्यानंतर, आपलं शॉप surat मध्ये मित्रांनो, तर तुम्ही surat मध्ये आल्यानंतर तुम्ही नक्की इथे आल्यानंतर व्हिडिओ बघू शकता किंवा व्हिडिओद्वारे तुम्ही जी तुम्हाला रेट मी सांगते व्हिडिओमध्ये, असं नाही आहे की तुम्हाला फक्त व्हिडिओसाठी मी रेट सांगितले त्यानंतर तुम्हाला इथे रेट नाही मिळणार आहे मित्रांनो. पण असं काही नाही आहे, तुम्ही इथे जरी आलाय, इथे येऊनही तुम्ही जर व्हिडिओचा जरी स्क्रीनशॉट घेऊन आले ना तरी तुम्हाला त्याच रेटच्या अकॉर्डिंग तुम्हाला इथे पीसेस बघायला मिळणार आहे. पीसेसची राहिली गोष्ट तर तुम्ही इथे बघू शकता की पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता. पॅटर्न तुम्हाला इतके बघायला मिळणार आहे ना की मी प्रत्येक पॅटर्नचे तुम्हाला रेट या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत मित्रांनो, कारण की आपल्याकडे कसं असतात रिसेल पण असतात, होलसेलर पण असतात, तर त्यांच्या अकॉर्डिंग मी तुम्हाला इथे रेट सांगते. तर मित्रांनो तुम्ही रेट बघू शकता, पॅटर्न इथे बघू शकता, कलर चार्टही तुम्ही बघू शकता. अशा टाईपचा कलर चार्ट किंवा बॉटममध्ये तुम्ही वर्क बघू शकता की पूर्ण सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा वर्क इथे बघायला मिळतो मित्रांनो. आता सध्या खूप जास्त चालू आहे की जेगिन्समध्ये चांगल्या एकदम भारी डिझाईनमध्ये तुम्हाला हा पॅटर्न तुम्हाला पाहिजे असतात. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की जेगिन्समध्ये तुम्हाला हा पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता की डॉटेडमध्ये तुम्हाला इथे बॉल्समध्ये तुम्हाला हे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं मित्रांनो. पॅटर्न कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला कशा पद्धतीने हे कलेक्शन इथे बघायला मिळणार मित्रांनो. शायनिंगची जर लेगिन्स खूप जास्त डिमांड असते तर हे सर्व कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. चेक्स पॅटर्नमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. प्लाझोमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळतं मित्रांनो. सायझेसची गोष्ट करू तर आपल्याकडे सर्व सायझेस 5XL पर्यंतची सायझेस आपल्याकडे अवेलेबल होऊन जातात मित्रांनो. कलेक्शन आजच तर तुम्ही बघतच असाल की कशा पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. तर व्ह्युअर्स नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटतोय किंवा या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला business स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही घरी बसल्या बसल्या business स्टार्ट करू शकता. अदरवाईज मी तुम्हाला सांगतच असते की आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी आहे. तर तुम्ही कोणत्याही कोण्यातून किंवा कोणत्याही कोपऱ्यातून तुम्ही जर व्हिडिओ बघताय तर मित्रांनो तुम्ही बघतच असाल की आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, त्याचा तुम्ही नक्की फायदा उचलू शकता. आणि जर तुम्ही कोणत्याही कानाकोपऱ्यातून व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी नवीन काय व्हरायटी आणू, आणि जर या व्हरायटीबद्दल जर तुमच्या मनात काही तुमच्या क्वेश्चन्स असतील तर तेही तुम्ही क्वेश्चन मला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता की जेणेकरून जो पुढचा मी नक्की व्हिडिओ घेऊन येणार आहे तर तुमच्या क्वेश्चनच्या आन्सरसोबत मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की प्रोव्हाइड करेल.
तर मित्रांनो नक्की सांगा. आणि आपल्याकडे असं नाही आहे की आपण फक्त लेगिन्सच म्हणजे सेल करतो. तर मित्रांनो आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते. Lehenga, gown, crop top, sari, suit, under गार्मेंट्सपासनं तर किड्स वेअरचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं व्ह्युअर्स, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी नक्की काय घेऊन येऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. Thank you.